शेतकरी मित्रांनो, तुमची आणि माझी, आपल्या सगळ्यांची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. कारण रब्बी हंगामातील नुकसानीसाठी ज्या अनुदानाची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो, ती सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मी तुम्हाला थेट पुरावा दाखवणार आहे आणि तुमच्या जिल्ह्याबद्दल काय परिस्थिती आहे हेही सांगणार आहे. म्हणून एक सेकंदही पुढे ढकलू नका. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल, राज्य सरकारने रब्बी हंगामातील नुकसानीसाठी तब्बल 10,000 कोटी रुपयांचा प्रचंड निधी मंजूर केला होता. यासाठी वेळोवेळी जिल्हानिहाय शासन निर्णय सुद्धा काढण्यात आले होते आणि आता त्या निर्णयांची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झाली आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. आजपासून बऱ्याच जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यात rabbi anudan jama होऊ लागले आहे. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, तो क्षण अखेर आला आहे. पण बोलबच्चन तर कुणीही करेल, याचा खरा पुरावा काय? चला, मी तुम्हाला थेट पुरावा दाखवतो. मित्रांनो, सरकारकडून वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी शासन निर्णय म्हणजे GR जारी होत होते आणि आता त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. याचा ठोस पुरावा म्हणजे वाशिम जिल्हा. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, आज वाशिम जिल्ह्यात बऱ्याच शेतकरी बांधवांच्या खात्यात rabbi anudan jama व्हायला सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे ज्यांच्या खात्यात याआधी अतिवृष्टी नुकसान भरपाई थेट जमा झाली होती, त्यांच्या खात्यात आज अचानक ही नवीन मदत जमा झाली आहे. म्हणजेच सरकारने दिलेला शब्द पाळला आहे आणि आपल्या हक्काचे पैसे आता थेट खात्यात जमा होत आहेत. यापेक्षा मोठा दिलासा कोणता असेल मित्रांनो? आता मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे, तुम्हाला हे rabbi anudan मिळालं आहे का? तुमच्या खात्यात पैसे आले आहेत का नाही, हे कमेंट करून नक्की कळवा. तुमचा जिल्हा आणि अनुभव शेअर करा, जेणेकरून इतर शेतकरी बांधवांनाही त्यांच्या भागातील माहिती मिळेल आणि सगळ्यांनाच एक आधार वाटेल. तर मित्रांनो, ही गुड न्यूज तुमच्यापर्यंत सर्वात आधी आणि पुराव्यासकट पोहोचवणं माझ्यासाठी महत्त्वाचं होतं. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच उपयुक्त आणि खात्रीशीर माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.